वैशाख बुद्ध पौर्णिमाचा कार्यक्रम काल दीक्षाभूमी येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला बहुसंख्येने अनुयायी सामील झाले होते.
भगवान बुद्ध काय म्हणतात, माझ्याजवळ असणारे लोक जे मला पाणी देत असतील, नाश्ता देत असतील, जेवण देत असतील, अंथरूण टाकून देत असतील, अजून काही सेवा करत असतील, पण ते माझे नाही. काय म्हणतात, माझे नाही. मग त्यांच्याजवळचे कोण लोक आहेत? तर जे दूर राहून मी म्हणजे धम्माला भगवंताने खूप महत्त्व दिलं आहे आणि धम्माचं जो आचरण करेल तोच सुखी राहील. एवढंच बोलून बुद्ध जयंतीचा हा संदेश मी आपल्याला
तरफ से महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, माणसाला माणुसकीचे दर्शन घडविणारे महामानव क्रांती सूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी यांना माझ्याकडून त्रिवार, उपस्थित असलेले माझे आदरणीय गुरुवर्य यांना सुद्धा माझ्याकडून त्रिवार वंदन. तसेच इथे उपस्थितीत असलेले सर्व उपासक उपासिका यांना सुद्धा माझ्याकडून त्रिवार नमो बुद्धाय जय भीम. आणि त्याचप्रमाणे इथे आपका ग्रुप का नाम क्या है? मीडियातील सर्व ग्रुप आणि दीक्षाभूमीवर उपस्थितीत असलेले, माझ्यासमोर उपस्थितीत असले, दीक्षाभूमीवर उपस्थितीत असलेले कर्मचारी मीडियाचे यांना सुद्धा माझ्याकडून त्रिवार नमो बुद्धाय जय भीम. आज वैशाख पौर्णिमा आहे. आजच्या पौर्णिमेला बऱ्याचशा घटना घडलेल्या आहे. तथागत भगवान बुद्धांचा आजच्याच पौर्णिमेला जन्मसुद्धा झाला. त्याचप्रमाणे याच पौर्णिला पौर्णिमेला ज्ञान प्राप्त झाले. त्याचप्रमाणे आजच्याच पौर्णिमेला तथागत भगवान बुद्ध महापरिनिर्वाण पण झाले. आणि त्याचप्रमाणे आजच्या दिवशी माता यशोधरा यांच्यासोबत तथागत भगवान बुद्ध यांचा विवाह पण झाला. त्याचप्रमाणे त्यांच्याकडे जो कथ्थक घोडा होता यांचा सुद्धा जो घोडा असतो ना सवारी करण्याकरता, त्या घोड्याचं नाव कथ्थक होतं. त्या कथ्थक घोड्याचा सुद्धा जन्म आजच्याच दिवशी झाला. आणि त्यांचा जो सेवक होता छन्न, त्या सेवकाचा सुद्धा आजच्या दिवशी जन्म झाला आणि त्याचप्रमाणे आजच्या दिवशी तथागत भगवान बुद्ध यांना ज्ञान प्राप्त झालं. तर ज्ञान प्राप्त झालेले हे एकमेव असेच एक तथागत भगवान बुद्ध होऊन गेलेले आहे की आजपर्यंत असा मार्ग कुठल्याही भगवंतांनी किंवा कुठल्याही महापुरुषांनी हा मार्ग दाखवला नाही किंवा शिकवला नाही किंवा सांगितला नाही. तथागत भगवान बुद्धाचा जो जो बुद्ध मार्ग आहे खूप छान आहे, खूप चांगला आहे, चांगले मार्गदर्शन देते की मनुष्याने कशा प्रकारे जीवन जगायला पाहिजे. तर हे मार्गदर्शन तथागत भगवान बुद्धा आपल्याला सांगतात धम्माद्वारे. तर धम्म म्हणजेच काय, तर एक दुसऱ्याचा मान करणे, सन्मान करणे, इज्जत करणे, भूकवाल्याची भूक जाणे, तहानवाल्याची तहान जाणे. त्याचप्रमाणे आपण मनुष्य प्राणी आहोत तर एक दुसऱ्यासोबत मनुष्य प्राण्याने कसं वागायला पाहिजे हा मार्ग म्हणजेच तथागत भगवान बुद्धाचा बुद्ध धम्म होय. त्याचप्रमाणे जो तथागत भगवान बुद्धांचा जो मार्ग आहे, उदाहरणार्थ आर्य अष्टांगिक मार्ग, पंचशील, अष्टशील, दसशील, दस पारमिता, हे करुणा, मैत्री, दया, प्रेम या मार्गामध्ये लपलेले आहे. बुद्धाने म्हटलेलं आहे की जो माझा मार्ग आत्मसात करेल आणि तो जीवन जगते वेळी समाजामध्ये आचरणात आले आणेल तोच माझा उपासक बनू शकतो आणि माझा मार्गाचा जो अवलंब करेल तर त्याचा सर्व परिमंगलाने कल्याण होऊ शकतो. या जन्मामध्ये तो सुखी राहू शकतो, मध्ये तो सुखी राहू शकतो, मृत्यू झाल्यानंतरही तो सुखी राहू शकतो आणि यानंतरही तो तो माझ्या मार्गाचा हर जन्मोजन्मी सुखाचा तो अनुभव घेऊ शकतो, त्याला उपभोग उपभोग घेता येते माझ्या मार्गाचा. असा हा माझा मार्ग आहे. माझ्या मार्गामध्ये उपास नाही, तापास नाही किंवा त्याचप्रमाणे म्हणजे ज्याप्रमाणे जे बाकीच्या धर्मामध्ये आहे उपास आहे, तापास आहे, असं करा तसं करा असं वगैरे, हे तथागत भगवान बुद्धाच्या बुद्ध धर्मामध्ये नाही आहे. खूप चांगला मार्ग आहे हा की कुठल्याही प्रकारचा प्राणी असो त्याला सर्वप्रथम त्याला त्याला खायला द्या, त्याला प्यायला द्या. जीवन जगायला शेवटी काय लागतं मनुष्याला? खाणं पिणं लागतं. तीनच गोष्टी लागतात मनुष्याला, अन्न, वस्त्र, निवारा, तीनच गोष्टी लागतात. पण तीन गोष्टी हा चांगल्या प्रकारे जीवन जगता यावं याकरिता आपल्याला म्हणजे कष्ट करावं लागते. तर चांगल्या प्रमाणे अगर आपण आपल्या कामाचा चांगल्या प्रकारे अगर आपण निवड केली तर त्याच्यामध्ये आपल्याला पैसे पण मिळतात, त्याचप्रमाणे समोरच्या व्यक्तीला समाधान पण मिळते आणि जे काही आपण चांगल्या मार्गाने पैसे कमावलेलं असते त्याचा त्याच्यापासून आपल्याला सुख, शांती, समाधान प्राप्त होते आणि घरामध्ये आपल्याला बढती आणि बरकत मिळते. आणि आपल्याला बघून मोठ्यांचं जे आचरण आहे ते बघून आपल्या घरचे जे लोक असतात ते सुद्धा त्यांना सुद्धा तसंच बुद्ध धम्म संघाचं वळण लागते आणि आपला परिवार सुद्धा सुखी होतो. तर तथागत बुद्धाचा जो धम्म आहे हा सर्व मनुष्य प्राण्यांकरिता सांगितलेला आहे, दिलेला हा हा मार्ग. पण या मार्गामध्ये सुख, शांती, समाधान आहे सांगितलेलं आहे आणि एक दुसऱ्यासोबत माणसाने माणसासारखं वागायचं सांगितलेलं आहे. आणि अष्टशीलचं पा नाही अष्टशीलचं ते जो उपवास वगैरे करतात त्यांच्याकरिता आहे. पण जरीही अष्टशीलचं पालन केलं किंवा नल नवशीलचं पालन केलं, दसशीलचं पालन केलं, सामान्य म्हणून मनुष्य म्हणून सामान्यासारखं अगर आपण जीवन जगलं तर मनुष्य दुःखी होत नाही. तर तित्र तितका मनुष्य दुःखी होत जाते, कारण की आपण आपल्या मनामध्ये जास्त तृष्णा ठेवलं तर आपण त्या तृष्णेच्या मागं सतत धावत राहतो, सतत धावत राहतो आणि त्यामुळे मनुष्य दुःखी होतो. आता दुःखी मनुष्य कशाने होतो हे कारण भगवंताने सांगितलेलं आहे. तर तृष्णा हे दुःखाचं मुख्य कारण सांगितलेलं आहे भगवंताने बुद्ध धम्मामध्ये. आणि तुम्ही अगर तृष्णेला जास्त तृष्णा न ठेवता जशी आपली परिस्थिती असेल त्या परिस्थितीमध्ये सुखाने, संतुष्टाने आणि समाधानी, शांततेने अगर तुम्हाला तुम्ही जीवन जगले, कुठल्याही प्रकारची तृष्णा न ठेवता, तर आपल्याला सुख, शांती, प्रसन्नता प्राप्त होते आणि मनुष्य दुःखी होत नाही. ह्या हाच तथागत भगवान बुद्धाचा द बुद्ध धम्म आहे आणि हाच मार्ग तथागत भगवान बुद्ध यांनी सर्व जगाला सांगितलेला आहे आणि दिलेला आहे. आणि त्याच मार्ग करून आम्ही प्रचार आणि प्रसार करतो आणि आम्ही आमच्या स्वतःला पण त्या पद्धतीने घडवलेलं आहे. त्याच पद्धतीने आम्ही लोक उपासक उपासिकामध्ये जाऊन किंवा पब्लिकमध्ये जाऊन त्याचा प्रचार आणि प्रसार करतो.
हो.